कारण कुस्तीपटू विनेश फोगटनं रचलेला आहे इतिहास, कारण ऑलिम्पिक फायनलमध्ये तिनं धडक मारली आहे. भारतीय महिला कुस्तीपटू पहिल्यांदाच ऑलिम्पिक स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचली आहे. कुस्तीपटू विनेश फोगटकडून आज सुवर्ण पदकाची आशा सगळ्या भारतीयांना आहे. विनेश फोगटसाठी गो फॉर गोल्डची देशवासियांकडून घोषणा केली जाते. तर कुस्तीपटू विनेश फोगटचं राहुल गांधींनी सुद्धा कौतुक केलंय आणि मोदी सरकारवर मात्र टीका केली आहे. चॅम्पियन्स मैदानातून उत्तर देतात. विनेश फोगटनं सुद्धा मैदानातून उत्तर दिलं. विनेशला रक्ताचे अश्रू रडवणारी संपूर्ण सत्ता व्यवस्था आज शूर कन्येसमोर कोसळली असं म्हणत राहुल गांधींनी विनेश फोगटचं कौतुक केलं आणि मोदी सरकारला टोला लगावलाय. काय नेमकी पोस्ट केलेली आहे राहुल गांधी यांनी सोशल मीडियावर, आपण बघूया. जगातील तीन सर्वोत्तम कुस्तीपटूंना एकाच दिवसात पराभूत केल्यानं विनेश फोगटसह संपूर्ण देश भावूक झाला. ज्यांनी विनेश आणि तिच्या सहकाऱ्यांचा संघर्ष नाकारला, त्यांच्या हेतूवर आणि क्षमतेवर प्रश्नही उपस्थित केले, त्यांना आज उत्तर मिळालं. विनेश फोगटला रक्ताचे अश्रू रडवणारी संपूर्ण सत्ता व्यवस्था आज भारताच्या शूर कन्येसमोर कोसळली आहे. चॅम्पियन्सची हीच ओळख आहे, ते मैदानातूनच उत्तर देतात. विनेश फोगटला खूप खूप शुभेच्छा. पॅरिसमधील तुमच्या यशाचा जयघोष दिल्लीपर्यंत स्पष्टपणे ऐकू येत आहे. तर कुस्तीपटू बजरंग पुनियाकडून सुद्धा विनेशचं कौतुक केलं गेलंय आणि मोदी सरकारवर विनेश फोगटच्या या यशानंतर बजरंग पुनियानं टीका केली आहे. ज्या मुलीला तिच्याच देशात रस्त्यावर ओढलं ती आज जग जिंक जग जिंकणार आहे. भारताच्या शूर कन्येनं देशातील व्यवस्थेची देशातल्या व्यवस्थेचा पराभव केला अशी टीका बजरंग पुनियानं केली आहे. काय नेमकी पोस्ट केलेली आपण बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. विनेश फोगट या भारताच्या वाघिणीनं ऑलिम्पिकच्या फायनलमध्ये धडक मारली. जगज्जेत्या प्रतिस्पर्धकांचा विनेश फोगटनं पराभव केला. मात्र तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, याच मुलीला तिच्याच देशात लाथ मारून चिरडण्यात आलं होतं. याच मुलीला तिच्याच देशात रस्त्यावर ओढलं गेलं होतं. आज तीच मुलगी जग जिंकणार आहे. तर मोदी विरोधानंतरही विनेश फोगटला ऑलिम्पिकमध्ये संधी मिळाली हेच लोकशाहीचं सौंदर्य आहे असं भाजपा खासदार कंगना रनौत यांनी खोचक पोस्ट करत सोशल मीडियावर आपलं मत व्यक्त केलंय. विनेश फोगटच्या विजयानंतर त्यांनी ही पोस्ट केली. विनेश फोगटला उत्तम प्रशिक्षण, उत्तम सुविधा देणं हेच मोदींचं मोठेपण आहे. इन्स्टावर स्टोरी टाकून खासदार कंगना रनौत यांनी हा खोचक टोला लगावला.
कंगनाने नेमकं काय ट्विट केलेलं आहे बघूया. भारताला कुस्तीत पहिलं गोल्ड मेडल मिळण्यासाठी प्रार्थना करते. विनेश फोगटनं एका आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता, त्यात मोदी तुमची कबर खोदणार असं ती म्हणाली होती. मोदी विरोधानंतरही देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी तिला मिळाली. उत्तम प्रशिक्षण, प्रशिक्षक आणि सुविधा मिळाल्या, हेच लोकशाहीचं सौंदर्य आणि मोदींसारख्या चांगल्या नेत्याचं मोठेपण. या सगळ्या संदर्भात आणखी चर्चा करूया. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, विनेश फोगटनं हा इतिहास रचला, त्याच्यानंतर काहीशा टीका होताना दिसत आहेत सरकारवर, कारण विनेश फोगटनं केलेलं आंदोलन, त्याच्यामध्ये केलेल्या टीका, या सगळ्या गोष्टी आता समोर येताना दिसत आहेत. आता फायनलची उत्सुकता सगळ्यांना असली तरी या सगळ्या टीकेच्या दृष्टीनं सुद्धा कसं पाहता येईल या सगळ्या प्रकाराकडे?
नक्कीच रिद्धी, अतिशय सर्व भारतीयांसाठी अतिशय अभिमानाचा हा क्षण आहे आणि आज गोल्ड मेडल मिळतं का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं असेल. मात्र या विनेश फोगटचं जे या आतापर्यंतचं जे यश आहे त्याला वादाचीही किनार आहे आणि जे आंदोलन केलेलं होतं, जे सरकारविरोधात मोठं आंदोलन उभारलेलं होतं, कुस्ती महासंघाच्या प्रमुखांविरोधात जे आंदोलन होतं, त्यानंतर जी टीकेची झोड उठलेली होती, जी टीका करण्यात आलेली होती विनेश फोगाटवर, ती विनेश फोगाटने आता आपल्या कर्तृत्वानं त्याला उत्तर दिलेलं आहे.
जी
तिचा आपलं कर्तृत्व तिने आपलं सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि त्यानंतरही जे आहे ते आता विविध समाजातील जे स्तर लोक आहेत किंवा जे सेलिब्रिटी आहेत त्यांच्याकडनं देखील अभिमानाची आणि अभिनंदनाचे तिला अभिमान उत्तर देऊन राहिलेले आहेत आणि या अनुषंगाने जे आहे ते नक्कीच सर्व भारतीयांसाठी महत्त्वाचा असा क्षण आहे, अभिमानाचा असा हा क्षण होता, कारण पहिल्यांदाच एका olympics च्या फायनलमध्ये कुस्तीपटू महिला कुस्तीपटू पोहोचलेली आहे.
हम्म निश्चित निश्चित आणि म्हणूनच याच कुस्तीच्या सगळ्या या आजच्या फायनलच्या मॅचमधून खरं तर विनेशकडून गोलची अपेक्षा निश्चित असेल.
त्यामुळे एकूणच.
धन्यवाद जितेंद्र दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. आणि यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, भालाफेक स्पर्धेत आज नीरज चोप्राकडून सुद्धा सुवर्ण पदकाची अपेक्षा आहे. देशवासियांकडून नीरज चोप्राला सुवर्ण पदक जिंकण्यासाठी शुभेच्छा दिल्या जातात. काल पात्रता फेरीत नीरजने एकोणनव्वद पूर्णांक चौतीस मीटर पर्यंत पहिला थ्रो केला आणि फायनल गाठली. या सगळ्या बातम्यांसह pudhari News Live या बुलेटिनमध्ये इथेच थांबते. बघत रहा pudhari news.